विद्यादीप बालगृहातल्या नऊ मुलींनी पळ काढलाय. बालगृहामध्ये असुविधा आणि मारहाण होत असल्याचा आरोप या मुलींनी केलाय. न्याय द्या, न्याय द्या असं म्हणत मुलींनी शहरभर सैरभैर धाव घेतली. जिल्हा न्यायालयामध्ये मुलींचा जबाब नोंदवलाय आणि नऊ पैकी दोघी अजूनही फरार आहेत. चार जणींना पालकांकडे सोपवण्यात आलंय, तर तीन जणांची दुसऱ्या बालगृहामध्ये आता रवानगी करण्यात आलेली आहे. समाजातल्या अन्याय अत्याचाराला बळी पडलेल्या मुलींना सुधारण्यासाठी असलेल्या बालगृहामध्ये असुविधांसह मारहाण करण्यात येत असल्याचा आरोप होतोय. विद्यादीप बालगृहातल्या नऊ मुलींनी तिथनं पळ काढला आणि न्याय द्या असं म्हणत या अल्पवयीन मुली शहरामध्ये सैरभैर धावत होत्या. जीवावर उदार झालेल्या या मुलींच्या हातांवर जखमा होत्या आणि हे सगळं चित्र पाहून काही नागरिक त्यांच्या मागे धावत होते खरे, पण त्या मुलींच्या हातामध्ये दगड तसंच काही पाने होते. पाठीमागे आलेल्या नागरिकांना शिवीगाळ त्या करत होत्या आणि तीन किलोमीटर धावत जिल्हा न्यायालय त्यांनी गाठलं आणि न्यायालयामध्ये त्यांनी धिंगाणा घातल्यानं परिसरात काही वेळ तणावाचं सुद्धा वातावरण निर्माण झालेलं होतं. दरम्यान बालकल्याण समितीनं रात्री उशिरा मुलींना न्यायालयासमोर हजर करत जबाब नोंदवला आणि सात पैकी चार जणींना पालकांच्या ताब्यात दिलं, तर तिघींना इतर बालगृहामध्ये पाठवण्यात आलंय आणि नऊ पैकी दोघी अजूनही फरार आहेत.
Zee चोवीस तास.